खरं तर आपल्याला बापू आज याच्यामुळे आपली कढी आंबट झालेली आहे. माझा मेवना आणायचा, मेवण्याने मेवना आणायचा, मग त्यांनी त्याचा भाऊ आणायचा, अशी एक प्रकारची जी चेन चाललेली आहे ती आता आपल्याला कुठे थांबवायची आहे, कारण आज आपलंच पोट भरत नाही आहे. त्याच्यामुळे एक एक खुणगात आपण आज या ठिकाणी बांधली. हे सर्व करत असताना मागील 3 वर्षापासून आपण देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की शिर्डीची गुन्हेगारी हे कुठे गेलेली आहे. आपण पाहिलं, आज आपण करत नाही, परंतु आपल्या पाठीमागे असणारे जे परप्रांतीय लोक या शिर्डीमध्ये आश्रय घेतलेला आहे त्यांनी निश्चित या शिर्डीचे नाव बदनाम केलेलं आहे.
दादांनी बोलवून घेतलं. म्हणजे दादांची स्पष्ट भूमिका आहे का आपल्याला गोरगरिबांना जे आहे फुटपाथवाले त्यांना योग्य पद्धतीने बसायला, पण मग आपली पण आता एक जबाबदारी आली.
आम्ही जसं तुमचं पोट पाणी चालू द्या असं म्हणतो, तसं काही लोक हे जे म्हणतात की ही अडचण नकोच, याच्यामुळे भक्तांना अडचण होती, असा म्हणजे तुमच्या पोटापाण्याला धक्का लागून याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील असायचो. विशेषतः भैयांनी बऱ्याचदा त्या विषयासाठी वैयक्तिक वेळ देऊन आणि सगळ्या गोष्टी केल्या, आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल. आताच अवे भैया सीओ साहेबांशी बोलले, ऐका इकडे ऐकून घ्या. हा ना, भैया सीओ साहेबांशी बोलले, सीओ साहेब येऊ राहिले. तत्पूर्वी येताना साहेब आल्यानंतर साहेबांना काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून कराव्या लागत्या, ज्या आपण त्याच्यामध्ये काही ठिकाणी बसतो, काही ठिकाणी बसत नाही. परंतु सरसकट आपल्या स्थानिक लोकांना जर रोजीरोटी चालून द्यायची असेल, आपल्या लोकांचं पोट भरून द्यायचं असेल, तर आपल्याला जे बाहेरून लोक आलेले ज्यांच्यामुळे आपल्यावर ही वेळ आली ती आपल्याला थांबवावं लागेल आणि ती जबाबदारी आपल्याला घ्यावं लागेल. तुम्ही लक्षात घ्या, उद्या राजस्थानचा आहे, बिहारचा आहे, मालेगावचा आहे, धुळ्याचा आहे, इकडचा तिकडचा आहे, त्या लोकांना थांबवणं, त्या लोकांना मज्जाव करणं ही तुमची जबाबदारी ठरेल. त्या लेवलला त्या गोष्टी करून घ्यायचो आणि जसं आहे तसं तुमच्या तुमच्या पोटापाण्याला धक्का लागून याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील असायचो. विशेषतः भैयांनी बऱ्याचदा त्या विषयासाठी वैयक्तिक वेळ देऊन आणि सगळ्या गोष्टी केल्या, आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल. शेवटी आम्ही जसं तुमचं पोट पाणी चालू द्या असं म्हणतो, तसं काही लोक हे जे म्हणतात की ही अडचण नकोच, याच्यामुळे भक्तांना अडचण होती, असा म्हणजे एक गोष्ट नाहीये. साईबाबा संस्थांमध्ये काम करीत असताना, इथं नगरपालिकेत काम करीत असताना अधिकाऱ्यांना गावकरी आहे, साई भक्त आहे, साईबाबा संस्थांचे अधिकारी आहे, त्याच्या व्यतिरिक्त जी देशाची इंटेलिजन्स ब्युरो जे असतात, सुरक्षेचे जे काम करतात.
तर त्या दिवशी पण जे घरकुल वाटप सुजयदादांच्या हस्ते झालं व नामदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली झालं, तर तिथेही चर्चा झाली होती, भैया पण होते त्यावेळेस. का आपल्याला गोरगरिबांसाठी आणि गोरगरीब आपल्या आपण गोरगरिबाचे दादाचे जे वाक्य होतं त्या वाक्यामध्येच या गोरगरिबासाठी दादा काम करणार हे आम्हाला निश्चित झालं होतं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे गमे साहेब हे मुंबईला होते, त्यांना अर्जंटली ह्या कामासाठी इथं शिर्डीला दादांनी बोलवून घेतलं. म्हणजे दादांची स्पष्ट भूमिका आहे का आपल्याला गोरगरिबांना जे आहे फुटपाथवाले त्यांना योग्य पद्धतीने बसायला, पण मग आपली पण आता एक जबाबदारी आली की आपण काय करतो, रोडच्या डायरेक्ट मध्यभागी अर्ध दुकान ॲक्वर करतो, अर्धा रोड ॲक्वर करतो.
म्हणजे तीच गोष्ट मग काय करते, आपलेच काही लोक फोटो काढतात, शिवना पाठवतात, अधिकाऱ्यांना पाठवतात, तो त्रास त्यांना होतो. मग आपण जरी परवानगी भेटली तर आपण आपली शिस्त महत्वाची का आपल्याला जी जागा देईल त्याच्या पुढे आपण यायचं नाही, जेणेकरून कोणी फोटो पाठवणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. आणि दुसरा विषय म्हणजे जे शिवसाहेब आहे ते शिवसाहेब शिस्तप्रिय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ते जे म्हणजे त्यांच्या मनात एकदम प्रेम पण आहे, परंतु त्यांना शिस्तही आवडती. त्याच पद्धतीने ते जसं आपल्याला जे एक जागा ठरवून दिली, आता त्यांच्या भैयांची चर्चा झाली तर भैयांना म्हणे ते रोडला नाही बसले म्हणजे आम्हाला काय अडचण नाही, ते रोडच्या कडेला बसले पाहिजे असं त्यांचे म्हणणं आहे. तर आता शिवसाहेब येतील, आपल्याला गायडन्स करतील, त्यांचं गायडन्स महत्त्वाचं आहे. परंतु आपण पण आपली शिस्त, आपण आपली जबाबदारी ही नक्कीच घेतली पाहिजे. आणि राहिला विषय ते बाहेरच्या यांचा, तर आपल्याला आधार कार्ड, मतदान कार्ड आणि बाकीचे काही डॉक्युमेंट असेल ते इथले असेल तर त्यांना काही हरकत नाही.
आता आपण या ठिकाणी का उपस्थित आहोत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सातत्यानं 2 ते 3 वर्षापासून हा प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. खरं तर मध्यंतरी माझ्या मते शासकीय विश्रामगृहावर दिघे साहेब असताना सुजयदादांनी या ठिकाणी या संदर्भात बैठकही घेतली होती. त्या संदर्भात अनेक सूचनाही दिघे साहेबांना केल्या होत्या, प्रशासनालाही केल्या होत्या. परंतु काय झालं की मध्यंतरी इलेक्शन लागलं विधानसभेचं, त्याच्यानंतर परत संस्थांचे परत अधिकारी बदलले. याच्या सगळ्या या गोंधळामध्ये निश्चितच आपल्यावर अन्याय झाला हे कुणी नाकारू शकतच नाही. मग या अन्यायाला खऱ्या अर्थानं आपण वेळोवेळी या ठिकाणी आपण बोललं गेलेलं आहे. परंतु आता काय झालेलं आहे, आता मंगेश नानाही बोलले, सुरेश भाऊही बोललेले आहेत की कारण आपली आपली भूमिका त्या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. परंतु या ठिकाणी मला अतिशय प्रखरपणे या एक भूमिका या ठिकाणी मांडण्याची आहे की शिर्डी भूमी आहे, या शिर्डीमध्ये कोणत्याही जातीपातीचं आणि राजकारणाचं काम कुणी करत नाही. आणि आज आम्ही या ठिकाणी उपस्थित हे राजकारण म्हणून नाही की तुम्ही मतदार आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बिलकुल उपस्थित नाही, हे तुम्हाला साईबाबालाच करून सांगतो, कुणीच पण नाही. आपण एक शिर्डीचे ग्रामस्थ आहे आणि या शिर्डीच्या भूमीमध्ये प्रत्येक जणाला श्वास घेण्याचा, उद्योग करण्याचा, व्यापार करण्याचा अधिकार आहे. या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. पण हे सर्व करत असताना मागील 3 वर्षापासून आपण देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की शिर्डीची गुन्हेगारी हे कुठे गेलेली आहे. आपण पाहिलं, आज आपण करत नाही, परंतु आपल्या पाठीमागे असणारे जे परप्रांतीय लोक या शिर्डीमध्ये आश्रय घेतलेला आहे त्यांनी निश्चित या शिर्डीचे नाव बदनाम केलेलं आहे. मी आज तुम्हाला दोष देत नाही, परंतु काही अर्थी आपण देखील या दोषी आहोत हे आपण मान्य केलं पाहिजे. जर आपल्या शेजारी एखादा गुन्हेगार जर धंदा करत असेल किंवा एखादा काम करत असेल तर आपण निश्चितच त्या बाबतीत पोलिसांना म्हणा किंवा आमच्यासारख्यांना तुम्ही सांगायला पाहिजे की हा गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळं खरं तर आपल्याला बापू आज याच्यामुळं आपलीकडे आंबट झालेली आहे. आणि आज आपल्याला हे जे वाईट झालेलं आहे, म्हणजे हे जे आपलं चाललेलं आहे, आता अनेक जणांनी सांगितलं, आता या बाबांनी सांगितलं की मी मला माझा मेवना आणायचा, मेवण्याने मेवना आणायचा, मग त्यांनी त्याचा भाऊ आणायचा, अशी एक प्रकारची जी चेन चाललेली आहे ती आता आपल्याला कुठे थांबवायची आहे, कारण आज आपलंच पोट भरत नाही आहे. त्याच्यामुळे एक एक खुणगात आपण आज या ठिकाणी बांधली पाहिजे असं मला वाटतं. आपण आपलं स्वयं प्रामाणिकपणा, स्वयंशिस्त जर ठेवली तर निश्चितच आपल्याला चांगले दिवस येतील असं मला वाटत नाही. चांगले दिवस आहेतच, फक्त आता आपल्याला एक शिस्त करायची आहे. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, त्याचबरोबर सुजयदादा असतील, हे आपल्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आता 16 गुंठ्यामध्ये मी नेहमी जातो, तिथं कुणी शिस्त पाळतं का? तुम्ही पेरूवाले शिस्त पाळता का? गावातले असतील परंतु अजिबात शिस्त पाळत नाही, बिंदास तुम्ही रस्त्यात लावता. हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता तिथं हातावर विक्री करणाऱ्या महिला आहेत, ते बिंदास रस्त्यावर बसतात. साहेब भक्तांची कोणीच काळजी करीत नाही. परंतु साहेब या ठिकाणी अजून एक जमेची गोष्ट अशी आहे की यातले अनेक जण असे आहेत की ते पोलिसांना देखील छुप्या मार्गानं माहिती देत असतात की हा गुन्हेगार आहे, याला तुम्ही पकडा, हा पाकिट त्याला पकडा. म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे माझी या पथविक्रेत्यांच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो की याबाबत आपण काहीतरी नियमावली करावी. नियमावलीच्या बाबतीत आपण त्या बाबतीत स्टिपक राहावं आणि फक्त गावातले लोक असतील, मग ज्या गावातल्या लोकांना रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, या तीन गोष्टी असतील तरच त्यांना विक्रीसाठी मुभा द्यावी असं मला वाटतं. आणि तुम्हाला मान्य की गोष्ट, फक्त गावातले लोक, बाहेरचा माणूस या ठिकाणी कोणताही धंदा करणार नाही, यासाठी आम्ही देखील या रस्त्यावर उतरणार. कारण काय झालं, शिर्डीचं आज बघितलं तर वातावरण खूप गढूळ होत चाललं आहे. आपलं जर पोट भरत नाही तर आपण दुसऱ्याचा विचार करणं चुकीचं आहे. ठीक आहे, आता आधीची गोष्ट वेगळी होती, परंतु आता आपल्याला एक आपलं एक शिस्त आखून घ्यावी लागणार असं मला वाटतं.
हे जे लोक आहेत आपले लक्ष्मीनगर असतील, आंबेडकर नगर, सीतानगर, कुठले स्थानिक जे असतील त्यांना आधार कार्ड आणि त्यांना आयडेंटिटी कार्ड नगरपालिकेने द्यावं. आणि फक्त एकच रात्री यांना माल घेऊन पळावं लागत, नगरपालिकाच आहे, पोलीस स्टेशन आहेच, फक्त त्यांचे हाल करू नका हेच आमची विनंती आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील Sai Gurukul English medium school शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुऱ्हे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.